Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. चालू घडामोडीच्या मालिकेमध्ये आपण या ठिकाणी ने क्वालिटी क्वेश्चन्स जे पाहत आहोत ते कंटिन्यू आपण चालूच ठेवणार आहोत. त्यामध्ये आजही आपण महत्त्वाचे काही क्वेश्चन्स पाहणार आहोत. ते तुमच्या पोलीस भरती एक्झाम असेल, आरोग्यसेवक एक्झाम असेल किंवा संयुक्त चाचणी पूर्व परीक्षा असेल किंवा नागरी सेवा पूर्व चाचणी परीक्षा असेल, या सर्व एक्झामकरिता अर्थात सर्व स्पर्धा परीक्षेकरिता महत्त्वाचे ठरणार आहेत. तुमचे marks वाढवणार आहेत. जानेवारी ते डिसेंबरमधील सर्व या घडामोडींवर क्वालिटी क्वेश्चन्स आपण घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तो नक्कीच तुम्हाला येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये अधिकारी किंवा तुमची पोस्ट मिळविण्यासाठी मदत करणार आहे. तर त्यासाठी सर्वांनी नवीन असाल तर स चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि जे जुने आहेत त्यांनी चॅनल लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे इतर विद्यार्थ्यांकडे, त्या जेणेकरून त्यांनासुद्धा प्रश्नाचा दर्जा किंवा प्रश्न कसे असतात किंवा कशा पद्धतीने ते नोट्समध्ये घ्यायचे आहेत आपण, तर ते सुद्धा त्या ठिकाणी थोडक्यात कळून जाईल. तर चला तर मग आपल्या क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. यापूर्वीच्या पार्टमध्ये तुम्हाला प्रश्न देण्यात आलेला होता, जगातील सर्वात मोठे सोलार फर्म कोणत्या राज्यात उभा केलेले आहे? तर जगातील सर्वात मोठे सोलार फर्म चौदा एकरमध्ये राजस्थान या राज्यामध्ये स्थापित करण्यात आलेले आहे. टाईम मासिकाच्या दोन हजार तेवीसच्या शंभर जणांच्या यादीमध्ये पहिला क्रमांक कोणाचा आलेला आहे? ऑप्शनमध्ये दिलेले उत्तर त्या ठिकाणी सापडायचं आहे. आपण व्हिडिओ पॉज करून आन्सरही काढायचं आहे, टॅली करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. आणि एकूण जे क्वेश्चन्स आहेत त्यामधून किती आपल्याला मार्क पडत आहेत हे सुद्धा कमेंटमध्ये मेन्शन केलं तरी त्या ठिकाणी चालेल, तुमचं अभिनंदन करण्यात येईल त्या ठिकाणी. शाहरुख खान हे त्या ठिकाणी प्रथम स्थान अभिनेत्यामध्ये मिळवलेलं आहे टाईम मासिकाच्या दोन हजार तेवीसच्या यादीमध्ये. ओके, त्यामध्ये ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी डॉक्टर नीत्या अब्राहम दिलेला आहे. तर त्यांच्याबद्दल एक गोष्ट सांगतो. यंग एक युरोलॉजिस्ट म्हणजे young urologist of the year हा पुरस्कार त्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. भारतीय वंशाच्या अमेरिकन नागरिकत्व मिळालेल्या नीता अब्राहम या आहेत. आता हरी बालकृष्णन हे जे आहेत यांना मार्कोनी पुरस्कार दोन हजार तेवीसचा मिळालेला आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी लक्षात घ्या. हरी बालकृष्णन मार्कोनी पुरस्कार आहे. ठीक आहे. आता टाईम जे मासिक आहे हे शंभर जणांची यादी काढत असतं, त्यामध्ये प्रथम स्थान शाहरुख खानचं आहे हे लक्षात घ्या. पुढे त्यांच्या संबंधित जवान पिक्चर आहे, त्याचे दिग्दर्शक कोण इत्यादी गोष्टी तुम्ही तुमच्या नोट्समध्ये एक्स्ट्रा नोट डाऊन करून घेऊ शकता. पुढे देशातील कोणता व्याघ्र प्रकल्प आहे तो या ठिकाणी आभासी तट तटभिंती त्यामध्ये उभारण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, जंग देशामधील व्याघ्र प्रकल्प किंवा वाघांची शिकार होऊ नये किंवा शेजारील जो भाग असतो त्या भागामध्ये व्याघ्र प्रकल्प किंवा वाघ त्यांच्यापासून सुरक्षित राहावे किंवा वाघा च्या वाघांना देखील ना तेथील लोकांचा त्रास होऊ नये किंवा त्यामुळे ते व्यथित होऊ नये अशा पद्धतीची एक कार्ययोजना त्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्पाच्या बाबतीमध्ये घेण्यात आलेली आहे. देशामध्ये चोपन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. मध्य प्रदेशमधला जो व्याघ्र प्रकल्प आहे आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे, त्याचं नावसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी पहिल्या पार्टमध्ये सांगितलेलं होतं, वीरांगना दुर्गावती असं नाव आहे त्या चोपन्नाव्या व्याघ्र प्रकल्पाचं. आणि तो जो आभासी तटबंदी उभारण्यात आलेला आहे तो ताडोबा महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प आहे. नवीन माहिती या ठिकाणी थोडीशी आहे, ती लक्षात घ्या. पुढे, भारतातील सर्वात आनंदी राज्य म्हणून घोषित करण्यात आलेलं कोणतं आहे? मिझोरम हे सर्वाधिक आनंदी राज्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. हॅप्पी स्टेट म्हणून त्याची ओळख करण्यात आलेली आहे, ते आहे मिझोरम. ओके, तर हे नोट डाऊन करून घ्या. पुढे, स्वदेशी भाषा दशक म्हणून संयुक्त राष्ट्र कोणते दशक साजरे करणार आहे? पर्यायामध्ये दिलेलं आहे सन त्या ठिकाणी दोन हजार चोवीस चौतीस असं तुम्ही करताल, परंतु जे सन आहे सॉरी जे वर्ष आहे ते दोन हजार बावीस ते बत्तीस, म्हणजे हे जे दशक आहे हे स्वदेशी भाषा दशक म्हणून संयुक्त राष्ट्र त्या ठिकाणी साजरं करणार आहे. प्रत्येक देश या ठिकाणी जो जो त्यांचा सदस्य आहे ते त्या ठिकाणी स्वदेशी भाषा दशक म्हणून ते साजरे करणार आहेत. कालावधी जो आहे हा दोन हजार बावीस ते बत्तीस असा आहे. पुढचा क्वेश्चन पाहूया. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? खाली ऑप्शन्स दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी, जसं भारताचा सर्वोच्च नागरी भारतरत्न पुरस्कार आहे तसं ऑस्ट्रेलियाचा जो आहे हा बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा देण्यात येतो, बाहेरच्या देशातील नागरिकांना सुद्धा देण्यात येत असतो. तर त्यामध्ये बघा, रतन टाटा यांना हा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीसचा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर जे बाकीचे ऑप्शन्स आहेत ना मित्रांनो, त्यामध्ये लक्षात घ्या, किरण मुजुमदार शॉ जे आहेत यांना दोन हजार वीसमध्येच मिळालेला आहे. सचिन तेंडुलकर यांना दोन हजार बारामध्ये मिळालेला आहे. सोली सोराबजी यांना दोन हजार सहामध्ये हा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये, जे नोट डाऊन करून घ्या, पर्यायामध्ये नाही आहे, मदर तेरेसा यांना मिळालेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत पाच भारतीयांना ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार. ओके, पुढचा क्वेश्चन बघूया. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला मिळाला? आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हे नवीन नाव आहे, दोन हजार एकोणावीसपासून हे नवीन नाव सुरू झालेलं आहे. या अगोदर नाव त्याचं मॅन बुकर पुरस्कार होतं. ठीक आहे, आता हे मॅन तर्फे दिला जायचा, आता मात्र आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार म्हणून हा मेन जी मेन जे पुस्तक आहे ते पुस्तक मेन पुस्तक लिहिणाऱ्याला सुद्धा आणि त्याचा इंग्रजीमध्ये भाषांतर करणाऱ्याला सुद्धा विभागून दोघांना हा पुरस्कार देण्यात येतो. लक्षात ठेवा, ज्यांना आता समजा मी पुस्तक लिहिलं आहे आणि ते पुस्तक कुठल्याही भाषेमध्ये असू द्या, तर त्याचा अनुवाद इंग्रजीमध्ये करणाऱ्याला सुद्धा म्हणजे विभागून दोघांना, अनुवादक असेल किंवा लेखक असेल, या दोघांनाही हा पुरस्कार दोन हजार एकोणावीसपासून विभागून देण्यात येत आहे. आता याबद्दल जी के काय आहे, तर दोन हजार सोळामध्ये सोळा प सोळापासून हा दरवर्षी दिला जाऊ लागला. दोन हजार पंधरापर्यंत हा दोन वर्षा दोन वर्षांनी देण्यात येत होता, परंतु दोन हजार सोळापासून हा दरवर्षी देण्यात येऊ लागलेला आहे. टाईम शेल्टर नावाचं पुस्तक आहे आणि हे पुस्तक जॉर्जी गॉस्पोडिनोव बल्गेरियाचे आहेत यांनी लिहिलेलं आहे आणि त्याचा इंग्रजीमध्ये अनुवाद अँजेला रॉडेल यांनी केलेला आहे. ऑप्शन्समध्ये ही सर्व नावं या ठिकाणी घेतलेली आहेत. उत्तर आपलं एक व दोन हे राहणार आहे. ठीक आहे, तर मॅन बुकरच्या ऐवजी आंतरराष्ट्रीय बुकर हे नाव त्या ठिकाणी दोन हजार एकोणावीसपासून झालेलं आहे, हे सुद्धा ते लक्षात ठेवा. पुढे नरेंद्र मोदींना खालीलपैकी कोणत्या देशाने सर्वोच्च सन्मान देऊन गौरव केलेला आहे? तर त्या त्या देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार किंवा सर्वोच्च पुरस्कार जो आहे, सर्वोच्च सन्मान जो आहे तो न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे. त्यामध्ये फिजी, पापुआ न्यू गिनी आणि रिपब्लिक ऑफ पलाऊ या तीनही देशांचा सर्वोच्च पुरस्कार नरेंद्र मोदी यांना मे दोन हजार तेवीसमध्ये बहाल करण्यात आलेला आहे. पॅसिफिक एकता असेल किंवा म्हणजे पॅसिफिक रिजन्समधील किंवा पॅसिफिक महासागराच्या आजूबाजूच्या ज्या काही देश असतील, जे काही कंट्री असतील त्यांच्यामध्ये एकता प्रस्थापित करण्याचं काम आणि साऊथ साऊथ भागांचं म्हणजे दक्षिणेकडील भाग जे आहेत खंडांमधले, तर त्यांचं त्या ठिकाणी नेतृत्व करण्याचं जे काम आहे हे श्रेष्ठ आहे. ग्लोबल नेतृत्व साऊथचं करण्यामध्ये नरेंद्र मोदींचा हातखंडा आहे, त्यामुळं सर्वोच्च पुरस्कार या तीनही देशांचा यांना देण्यात आलेला आहे. आता रिपब्लिक ऑफ पलाऊचा सर्वोच्च सन्मान जो आहे हा एपकल सन्मान आहे. एपकल सन्मान कोणत्या देशातर्फे नरेंद्र मोदींना देण्यात आला असा पण क्वेश्चन त्या ठिकाणी फिरवून विचारला जाऊ शकतो. त्याचा आन्सर रिपब्लिक ऑफ पलाऊ एपकल सन्मान हा त्या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जी सेवन गटामध्ये खालीलपैकी कोणता देश सामील नाही? खूप सिम्पल क्वेश्चन आहे, महत्त्वाची माहिती त्याच्या संबंधित आपण घेणार आहोत. जी सेवन म्हणजे ग्रुप ऑफ सेवनमध्ये रशिया हा देश नाही आहे. रशिया हा देश एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये सामील झालेला होता, त्यामुळं हा जी सेवन न राहता ग्रुप ऑफ एट झालेला होता. परंतु दोन हजार चौदामध्ये रशियाचं क्रिमिया युद्ध, रशियाचं आणि क्रिमियाचं या ठिकाणी झालं आणि दोन हजार चौदापासून रशियाचं हे सदस्यत्व पुन्हा काढून घेण्यात आलं. त्यामुळं हा पुन्हा ग्रुप एटच्या ऐवजी ग्रुप ऑफ सेवन म्हणून कार्यरत झालेला आहे. आणि याची दोन हजार तेवीसमध्ये एकोणपन्नासावी जी परिषद होती ती जपानमध्ये भरलेली आहे, हिरोशिमा या ठिकाणी. ओके, तर हे जी सेवनमधील गट कुठले आहेत? तर जी सेवनमधले गट एक Canada, France, Germany, Italy, Japan, Britain आणि अमेरिका. तर ए बी सी डीनुसार जर तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला तर A for America, B for Britain, पुन्हा सी फॉर त्या ठिकाणी कॅनडा, ठीक आहे, पुन्हा नंतर ई फॉर इटली, पुन्हा जेचे दोन आहेत जर्मनी, जपान. तर अशा पद्धतीने हे सात तुम्ही त्या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. रशिया मात्र या ठिकाणी ग्रुप ऑफ सेवनमध्ये नाही आहे. ओके, पुढे राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? तर ऑप्शनमध्ये आपण त्या ठिकाणी आन्सर जर बघितलं तर मनोज सोनिक हे शेहेचाळीसावे राज्याचे मुख्य सचिव आहेत. पंचेचाळीसावे कोण होते? तर पंचेचाळीसावे मुख्य सचिव या ठिकाणी मनुकुमार श्रीवास्तव आहेत. हे मे दोन हजार तेवीसमध्ये मुख्य सेवा हक्क आयुक्त झालेले आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी नोट डाऊन करून घ्या, मी पुन्हा सांगतो की मुख्य सेवा हक्क आयुक्त म्हणून तिसरे, बरं का, तिसरे मुख्य सेवा हक्क आयुक्त म्हणून मे दोन हजार तेवीसमध्ये मनुकुमार श्रीवास्तव, जे अगोदर पंचेचाळीसावे मुख्य सचिव होते आपल्या राज्याचे, ते मनुकुमार श्रीवास्तव आहेत. उत्तर आपलं शेहेचाळीसावे आता नवीन झालेले मनोज सोनिक हे आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मुख्य सेवा हक्क आयुक्त म्हणून मनुकुमार श्रीवास्तव आहेत आणि ऑप्शन्स बाकीचे जे देण्यात आलेले आहेत तुम्हाला त्यामध्ये बघा प्रवीण सूद हे आहेत crime branch crime bureau of इन्व्हेस्टिगेशनचे महासंचालक त्या ठिकाणी बनलेले आहेत प्रवीण सूद म्हणून. ओके, आणि मुख्य सेवा हक्क आयुक्त हे तिसरे मनुकुमार श्रीवास्तव आहेत. त्यामध्ये पहिले जे होते हे स्वाधीन क्षत्रिय आहेत आणि दुसरे दिलीप शिंदे म्हणून होते आणि तिसरे आता मनुकुमार श्रीवास्तव आहेत. तर या सर्व मुद्दे नोट डाऊन करून घ्या आणि ज्यांनी हे समजा झालेलं आहे किंवा माहीत आहे त्यांनी थोडासा व्हिडिओ स्किप केला तरी त्या ठिकाणी चालेल, परंतु एक रिव्हिजन झाली तरी काही हरकत नाही, त्यामध्ये तुम्हाला त्याची माहिती पुन्हा एकदा रिपीटली कानावरती पडू शकते. ओके, थोडंसं तेवढं पेशन्स आपल्याला ठेवावं लागेल. एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून कोणती बनलेली आहे? तर यामध्ये ऑप्शन्स खाली दिलेली आहेत. आन्सर त्यामध्ये आहे आपलं जालना, जालना सॉरी जालना जी आहे ही एकोणतीसावी महानगरपालिका आहे. अठ्ठावीसावी महानगरपालिका यापूर्वी इचलकरंजी होती, सत्तावीसावी पनवेल होती. ठीक आहे, नऊ मे दोन हजार तेवीस रोजी जालना ही नवीन महानगरपालिका त्या ठिकाणी झालेली आहे. जालनाबद्दल सांगायचं म्हटलं तर स्टील सिटी स्टील सिटीचा एक, स्टील इंडस्ट्रीचा एक जिल्हा म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जाऊ शकतं आपण त्यांना. आणि मोसंबी उत्पादनामध्ये देखील अग्रेसर असलेला जिल्हा आहे. इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये औरंगाबाद या जिल्ह्यामधून विभाजन होऊन जालना जिल्हा तयार झालेला आहे. आता जालना शहर हे एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून नऊ मे दोन हजार तेवीस रोजी शिक्कामोर्तब त्या ठिकाणी झालेलं आहे. याचा जो जी आर असेल, शासनपत्र असेल, हे सात ऑगस्ट रोजी निर्गमित झालेलं आहे मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये. ओके, पुढे पुढचा क्वेश्चन बघूया आपण. सर्वात महत्त्वाचा आहे आणि आत्तापर्यंत सर्वत्र फार मोठी चर्चा याच्यावरती झालेली होती त्या कालावधीमध्ये. The Kerala story या चित्रपटावर बंदी आलेली होती. या सिनेमाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर दिग्दर्शक या ठिकाणी सुदीप्तो सेन हे त्या ठिकाणी the Kerala स्टोरीचे चित्रपट दिग्दर्शक आहेत. वीस कोटीमध्ये जवळपास तीनशे कोटी कमवलेत त्यांनी, म्हणजे वीस कोटीचं बजेट होतं, पंधरा ते वीस कोटीचं, मात्र पूर्ण टर्नओव्हर त्यांचा तीस कोटीचा झालेला आहे या पिक्चरचा. कारण यामध्ये केरलामध्ये ज्या हिंदू मुली आहेत यांच्यावरती कशा पद्धतीने इतर धर्मीयांचा पगडा प्रस्थापित झालेला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. आणि बऱ्याच अंशी या स्टोरीसुद्धा ओरिजिनल म्हणून त्यानंतर आपल्याला वाचायलासुद्धा मिळालेले आहेत. तर त्यामध्ये निर्माते जे आहेत हे विपुल अमृतलाल शहा आहेत. आदर्श शर्मा, योगिता बिहानी हे त्यामधले स्टार्स आहेत. ओके, तर the Kerala story या चित्रपटावर दिग्दर्शक कोण आहेत? तर सुदीप्तो सेन आहेत आणि निर्माता हे जे आहेत हे विपुल अमृतलाल शहा आहेत. ओके, पुढे डिफेन्स फंड म्हणजे देशातील पहिला संरक्षण क्षेत्रातील फंड म्हणून कोणत्या कंपनीने तो सुरू केलेला आहे? अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन आहे, आर्थिक घडामोडीच्या बाबतीत सुद्धा महत्त्वाचा आहे आणि पहिला संरक्षण क्षेत्रातील फंड आहे मित्रांनो, तर तो H D F C defence fund आहे. ओके, हे लक्षात ठेवा. H D F C through तो त्या ठिकाणी H D F C defence fund कंपनीद्वारे चालू केलेला आहे. सुरिनाम देशाचा सर्वोच्च the Grand Order of the Chain of Yellow Star, the Grand Order of the Chain of Yellow Star नागरी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर सुरिनाम देशाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर त्यामध्ये प्रवासी भारतीय संमेलन आपण लक्षात घेऊ शकतो दोन हजार तेवीसचं. त्यामध्ये एक अतिथीच्या स्वरूपामध्ये चंद्रिका प्रसाद संतोषी आलेले होते आपल्याकडं. हे सुरिनामचे त्या ठिकाणी एक प्रकार आलेले आहेत. आता यामध्ये आन्सर जे आहे आपलं सुरिनाम देशाचं सर्वोच्च पुरस्कार जो आहे नागरी पुरस्कार तो द्रौपदी मुर्मू आपल्या देशाचे राष्ट्रपती यांना म्हणजे श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना मिळालेला आहे. आणि नरेंद्र मोदी यांना इजिप्तचा ऑर्डर ऑफ the Nile सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे एक ऑप्शनच्या बाबतीमध्ये तुम्हाला आणखीन एक नवीन गोष्ट त्या ठिकाणी नोट डाऊन करून घ्यायची आहे की जे द्रौपदी मुर्मू यांचं तर ठीक आहे, सुरिनाम यां सुरिनाम देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळाला, परंतु इजिप्त या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आणखीन एक नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे दोन हजार तेवीसमध्ये. यापूर्वीसुद्धा आपण तीन देशांचा बघितला, आता हा चौथा देश म्हणजेच Egypt, Order of the Nile. Okay, इजिप्तचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. पुढच्या क्वेश्चनकडे आपण जाऊया. केंद्र सरकार दरवर्षी किती पिकाचा हमीभाव जाहीर करत असतं? आता मिनिमम सपोर्ट प्राईस जे आहे M S P, M P S किंवा एम एस पी म्हणतो आपण त्याला, तर ही एम एस पी किमान आधारभूत किंमत म्हणून ओळखली जात असते आणि किमान आधारभूत किमती ज्या आहेत ही केंद्र सरकार जाहीर करत असतं दरवर्षी. आता त्याचा हमीभाव किती पिकांसाठी काढलेला आहे तर तो तेवीस पिकं आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. प्रश्न विचारला जाऊ शकतो, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, शेतकऱ्याची लेकरं आहेत आपण. आणि या ठिकाणी किती पिकांचा हमीभाव हा जाहीर केला जातो तर हा तेवीस पिकांसाठी आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया या ठिकाणी. व्हिडिओ जास्त मोठा या ठिकाणी होणार नाही याची काळजी आपण घेण्यात घेतलेली आहे, परंतु सर्व ज्या क्वेश्चन्स आहेत हे तुमच्या ज्ञानात भर टाकणारे आहेत, महत्त्वाचे आहेत आणि थोडंसं पेशन्स ठेवून तुम्हाला ती पाहायची सुद्धा आहेत. आत्तापर्यंत तुम्हाला ते कळालंच असेल की किती महत्त्वाची माहिती आपल्याला या जानेवारी ते डिसेंबरमधील घडामोडींची मिळत आहे. ओके, लिंगभाव असमानता निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारताचं स्थान कितवं आहे? लिंगभाव असमानता निर्देशांक प्रत्येक वेळेस आपल्याला जे नागरी सेवा पूर्व परीक्षा असते त्यामध्ये असे निर्देशांक किंवा इंडेक्स यावरती क्वेश्चन्स आपल्याला नेहमी हमखास विचारण्यात येत असतो. आणि तो जो पोलीस भरती किंवा आरोग्यसेवक असेल यांचे जे ऑनलाईन एक्झाम होणार आहेत त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. एकशे सत्तावीसावं स्थान भारताचं आहे एकशे शेहेचाळीस देशापैकी. पहिलं देश जर असेल तर तो आईसलंड आहे, दुसरा आहे नॉर्वे. आणि लिंग भाव असमानता सर्वाधिक कशामध्ये आहे तर एकशे शेहेचाळीसावा देश आहे अफगाणिस्तान आणि आपल्या शेजारचा एकशे बेचाळीसावा पाकिस्तान. ठीक आहे, तर हे नोट डाऊन करून घ्या. पुढे ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? ग्लोबल पी पीस इंडेक्स म्हणजे जागतिक शांत प्रदे शांतता अनुक्रमणिका किंवा क्रमांकाच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक एकशे सव्वीसावा आहे.
आईसलँड एक नंबरवर आहे. आईसलँड लिंगभाव असमानता निर्देशांकामध्ये सुद्धा एक नंबरवर होतं. दोन नंबरला डेन्मार्क हा देश आहे. ग्लोबल पीस इंडेक्सच्या बाबतीमध्ये सर्वात शांत प्रदेश म्हणून युरोप या सिटीला ओळखलं जातं आणि एकशे त्रेसष्ट देशांपैकी एकशे सव्वीसावा आपला क्रमांक आहे. मग आता आपण एकशे सव्वीसावा आहोत तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा प्रश्न पडतो की मग शेवटचा कोणता? पहिला तर काय आपण येऊ शकणार नाही. पहिला कोणता असं न म्हणता सर्वात पहिले तुम्हालाही खरं वाटेल की शेवटचा कोण असं आपल्याला लक्षात येईल किंवा शेवटचा कोण असतो किंवा पाकिस्तानचा कितवा नंबर, अशा पद्धतीने आपण थोडासा विचार करतो. मग पहिल्या बाबतीत लिंगभाव असमानता असेल, ग्लोबल पीस इंडेक्स असेल, अब आईसलँड पहिला नंबर आहे. शेवटचा नंबर एकशे त्रेसष्टावा अफगाणिस्तानचा आहे. लिंगभाव असमानता निर्देशांकामध्ये सुद्धा एकशे शेहेचाळीसावा अफगाणिस्तानचाच नंबर आहे. तर हे मुद्दे नोट डाऊन करून घ्या. आता तुमच्यासाठी हा जाता जाता एक क्वेश्चन त्या ठिकाणी देणार आहे. महाराष्ट्र राज्यात पवन ऊर्जा निर्मितीत अग्रेसर जिल्हा कोणता आहे? तर यामध्ये पहा, लातूर, रायगड, नाशिक आणि धाराशिव. तर महाराष्ट्राचा देशामध्ये पाचवा क्रमांक लागतो कोणत्या बाबतीत? विंड एनर्जीच्या बाबतीमध्ये, पवन ऊर्जेच्या बाबतीमध्ये. मग महाराष्ट्र राज्यातील कुठला जिल्हा अग्रेसर आहे त्यामध्ये, याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे, मेल करायचा आहे किंवा त्या ठिकाणी तुम्ही आपल्या फेसबुक ग्रुपला कमेंटसुद्धा करू शकता किंवा त्यामध्ये टेलिग्राम ग्रुप जो आहे आपला त्याला जॉईन करू शकता आणि आन्सर देऊ शकता. ओके, यामध्ये पहा पवन ऊर्जेच्या बाबतीत असलेला जो जिल्हा आहे तो कमेंट करा. पुढच्या क्वेश्चन्सला आपण नक्कीच त्यामध्ये भेटूया. ही जी करंट अफेअर्सची आपली मालिका आहे ही सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. खूप छान प्रश्न या ठिकाणी टीमने काढलेले आहेत आणि अद्यापही जे कोणी लिंक थ्रू शेअर झाल्यावर लिंक थ्रू बघत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. असे क्वालिटी क्वेश्चन्स तुम्हाला तुमच्यासाठी लवकरात लवकर आणखीन इतर क्षेत्रामधील जसं की आर्थिक असेल, राजकीय असेल, वैज्ञानिक असेल, ते आपण घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी लवकरात लवकर घेऊया. त्यासाठी तुमचं मोटिवेशन हे आवश्यक आहे. तुमचं मोटिवेशन आम्हाला कशातून मिळतं तर ते कमेंट्समधून मिळतं, सबस्क्रिप्शनमधून मिळतं. ठीक आहे, कारण हे ॲनालिटिक्समध्ये दिसतं आम्हाला आणि त्यासाठी बघणाऱ्यांची संख्या जास्त आहे पण सबस्क्रिप्शन करणाऱ्यांची संख्या कमी आहे. तर हे त्या ठिकाणी थोडंसं वाढलं पाहिजे. आणि आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणारे असतील किंवा कमेंट करणारे असतील त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या लेक्चर्समध्ये आपण भेटूया. तोपर्यंत तुम्हा सर्वांना bye bye and thank you.